जगविख्यात सायंटिस्ट आईन्स्टाईन यांनी खूप सुंदर वाक्य सांगितलं. ते म्हणतात की आजच्या शिक्षण पद्धतीत काय त्रुटी आहे? तर ते म्हणतात की समजा आपण चार प्राणी घेतले, एक मासा, एक हत्ती, एक घोडा आणि एक माकड. आता ह्या चौघांना जर आपण एकच काम दिलं की या झाडावर चढा, तर यातलं कोण यशस्वी होणार? यातलं फक्त माकड यशस्वी होणार, कारण ती त्याची कला आहे. पण हेच जर मी माकडाला सांगितलं की तू घोड्याबरोबर धाव, तर तो धावण्यात कधी जिंकू शकत नाही. तर आपल्याकडे सगळ्याच विद्यार्थ्यांना एकाच फॉर्मॅटमध्ये बसवलं जातं आणि कोणी घोड्यासारखं आहे, कोणी हत्तीसारखं आहे, कोणी माशासारखं आहे, कोणी माकडासारखं आहे. सगळ्यांचे टॅलेंट, स्किल सेट वेगळा आहे. ह्या गोष्टीकडे आज आई वडील बिलकुल लक्ष देत नाही. सगळ्या आई वडिलांचा एकच अट्टहास, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, सी ए व्हा. नाही होऊ शकत तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी, कारण कोणी घोड्यासारखं आहे, कोणी हत्तीसारखं आहे, कोणी पाण्यात पोहणारा सुंदरसा मासा आहे. आता रिझल्ट नंतर एवढं शोधून काढायचंय की हा कुठे छान परफॉर्म करू शकतो. harekrishna, harekrishna.